अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. अंत्योदय रेशन कार्ड धारकांना मिळणार एक साडी मोफत.
हो, चालेल चालेल.
यवतमाळ जिल्ह्यात 1,33,000 लाभार्थी. पुरवठा विभागाच्या वतीनं यवतमाळ जिल्ह्यातील अंत्योदय रेशन कार्ड धारकांना एक साडी मोफत देण्यात येणार आहे. वस्त्रोद्योग मंडळांनी यासाठी पुढाकार घेतलाय. यवतमाळ जिल्ह्यात 1,33,000 महिला लाभार्थी आहेत. पूर्ण साड्या पुरवठा विभागाच्या गोदामात आल्यात. सोमवारपासून साडी वितरणाला सुरुवात होणार आहे. मार्च महिन्यात पूर्ण वाटप करण्याची सूचना राशन दुकानदारांना देण्यात आली, अशी माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी सुधाकर पवार यांनी दिली आहे.
जिल्ह्यामध्ये 1,33,000 साड्यांचा पुरवठा झालेला आहे आणि आपल्या जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे 100% साठा हा आपल्या रास्तभाव दुकानामध्ये पाठवायचा आहे, तो गोदामात प्राप्त आहे आणि गोदामातून दुकानामध्ये पाठवण्याची कारवाई सध्या सुरू आहे. याचं वाटप आम्ही सोमवारपासून सुरू करतो आहे आणि ह्याच महिन्यामध्ये 100% त्याचं वितरण केलं जाईल. ही साडी वस्त्रोद्योग विभागामार्फत दिली जात आहे आणि मोफत आहे. प्रत्येक अंत्योदयाच्या रेशन कार्डवरती एक साडी असेल, त्यासाठी ग्राहकांनी कोणताही पैसा द्यायचा नाही आहे. 1,33,000 पूर्ण साड्या आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत आणि आता सध्या राज्य शासनाच्या त्या गोदामात आहेत. त्याचं वितरण करणं म्हणजे दुकानाकडे पाठवणं सुरू आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.